माझा सगळ्यांना नमस्कार आहे आणि मला आज भारीच वाटतं की पुनीत बाल्यांची सरांपासून आज माझा सत्कार होतो आहे, कारण की मला आमचे किशोर नकाते भाऊ असतील आणि बोंबाळे आमचे कोच असतील, त्यांनी बोलले होते की आपल्याला पुढं जायला म्हणजे बाहेर जायला भरपूर सपोर्ट होईल. की माझी आता इच्छा आहे की माझी 92 kg weight आहे, तर मी बाहेर बी स्पर्धा खेळणार आहे. मी नक्कीच आता ऑलिम्पिकला बी ट्रायलला मी ट्राय करणार आहे. तर मी माझं नक्कीच सांगू शकतो की मी माझं 100% मेडल बाहेरून आणू शकतो. आणि मी सध्याला फोकस तर मी महाराष्ट्र केसरीवर केलं होतं की मी 3 वर्ष झालं की पराभूत होत होतो, म्हणून आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरीची स्पर्धा म्हणजे एक खूप मोठी स्पर्धा आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त मी फोकस फक्त त्याच्यावर केलं. तर पुढील महिन्यात माझी हिंदी केसरी कॉम्पिटिशन होतील. मी आत्ता आग्रह केला सरांना की माझ्यासाठी नक्कीच एकदा तुम्ही मॅच बघायला माझी नक्कीच हरियाणामध्ये होतील किंवा पंजाबमध्ये होतील, पण तिथं तुम्ही नक्कीच या म्हणून. गेल्या वर्षी महेंद्र गायकवाड यांच्याकडून माझा पराभव झाला होता आणि महाराष्ट्र केसरी जे झाले ते होते शिवराज राक्षे. मग ह्या वर्षी शिवराज राक्षेची आणि माझी फायनलला कुस्ती आली, ते मी मातीमधून खेळलो होतो आणि शिवराज राक्षे हे होते ते मॅटवरून होते. ते मग पराभूत काय एक कुस्ती आहे. आता सरांनी सांगितले की आपण क्रिकेटमध्ये काय होईल ते कधी सांगता येत नाही, तसंच ही कुस्ती पण आहे की एखाद्या वेळेस काही कधी होईल सांगता येत नसतं. एक कुस्ती कधी आता आपल्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे किंवा आमच्या साईडचं कोल्हापूर साईडचं म्हणणं आहे की कुस्ती हे दोन पायाची वावडी आहे. म्हणजे ही तुम्हाला कळलं नसेल, पण सांगतो जे आता कसं आहे मराठीत हे म्हणणं आहे, पण कसं कधी कोण चितपट होईल कधी सांगता येत नाही. तिथं माझा डाव घावला, माझे जे माझे प्रॉपर डाव आहेत त्यात राक्षे घावले, त्यात मी चित करून टाकले त्यांना. कारण की एकदा जर संधी हुकली का ती परत येऊ शकत नाही आहे, मग ती कुस्तीत असो किंवा भविष्यात असो कुठेही.
पुढचं काय स्वप्न आहे आता?
माझं पुढचं माझं पहिल्यापासूनच स्वप्न आहे, मी बाहेर बी खेळलेलो आहे, मी नॅशनलच्या स्पर्धा पूर्ण खेळलो. माझे टूर पण लागलेले होते, जॉर्जियाला माझे टूर पण लागले होते सिनियर नॅशनलला. पण जास्तीत जास्त मी आता सध्याला मला महाराष्ट्र केसरीची स्पर्धा जी होती ती मला महाराष्ट्र केसरी गदा घ्यायची होती, कारण की मी 3 वर्ष माघारी गेलो आहे. फायनलला येऊन मी मला पराभूत करावा लागला. पण आपण म्हणलं की ह्या वर्षी आपण प्रॉपर तयारी करून लढूया, तर मी पूर्ण ते 8 महिने मी तयारीत लावलेत. त्याच्यामुळं मला आत्ता इथून आता महाराष्ट्र केसरी गदा तर मिळालेलीच आहे. मला पुढच्या महिन्यात मला हिंदी केसरीची तयारी बी चालू आहे, ते बी मिळेल. माझी पुढची तयारी आहे माझ्या बाहेरच्या देशात जाऊन प्रॅक्टिस का आपले जास्तीत जास्त मला करून आपल्याला देशाला बाहेरून मेडल आणायचे.
महाराष्ट्र केसरीची गदा मिळालेली आहे, याचं श्रेय आता कोणाला द्याल तुमचे?
जास्तीत जास्त आता आमचे माझे सहकारी मित्र आहेत आणि आमचे पहिल्यापासून माझे सिनियर राहिलेले आमचे योगेश बोंबाळे आहेत, किशोर नकाते आहेत आणि मला घडवलं ज्यांनी त्यांचं नाव आहे जी विश्वासदादा हरगुले. मला ज्यांनी बालपणापासून मला त्यांनी खेळायला शिकवलं, मला कुस्ती काय असते हे शिकवलं, मला माझ्या पायावर उभा करायला शिकवलं, ते आहेत आमचे विश्वासदादा हरगुले आणि आमचे स्वतः वडील चंद्रकांत काळे.
आज पुनीत सरांची तुम्ही भेट घेतली, त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं, पुढील काळात तुम्हाला जी काही मदत असेल ती त्यांच्याकडून काय एकूणच भावना आहेत त्याबद्दल?
ते भावना काय आता की मला पण माहीत आहे की जे सरांनी सांगितलं ते शब्द आपण पूर्ण करणारच आहेत. कारण की अगोदर बी आपल्या ॲथलेटिक्समध्ये बी त्यांनी पोराशींना आपल्या ह्यांना प्लेयर्सना सगळ्याशीला रेडी करून त्यांना मदत करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन त्यांना मोठं केलेलं आहे. ही एक खूपच खरी एका प्लेयरला खूप मोठी संधी आहे की खरंच तू पुढं जा आहे आम्ही तुझ्या संग असं म्हणणारे पुनीता सर आहेत. त्यांनी खरंच माझ्या हे पाठीवर थाप देऊन मला खूपच चांगलं वाटतं या.